तर तुम्ही सर्व या जेवायला. ज्यांचे जेवण नसते झाले त्यांनी जेवण करून घ्या.
यायली आता काय घेऊन यायली काय माहित बाबा.
आयो व्हिडिओ काढायला
हा. काय बनवणार आहे आज?
आणलंय चिकन आणलंय, चिकन
सामान तर लय मोठं दिसायले.
चिकन आणलंय, परत पीठ आणलंय आणि पाणीपुरी आणली पोरांना.
हा. बाबा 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 काय काय घेऊन आली बाबा.
चला आता आज बनवणार आहे मी चिकनची भाजी. तर मी आज रेसिपी दाखवणार आहे चिकनची. चला,
आज चिकनची भाजी दाखव बरं आता इथं उजेडात आलीस तर काय काय आणलंस? वरती कर थोडं, खाली दिसत नाही. बाबा मटन दिसायला लागले बाबा आज.
चिकन जास्त नाही, पाव किलोच आणलंय.
का रे?
आपण दोघंच आहेत ना.
बरं चला मग आता बघू अर्चना चिकनची भाजी. आणि मी इकडे तुम्हाला दाखवतो, इकडे आहे मी, इकडे आहे अर्चना. तेव्हा काय काय सामान घेऊन आली परत एकदा दाखवतो.
हे बघा बाजार.
फिरो असा. हे बघ पीठ आज बी विकतच.
अहो काय सांगू, ती बाईच आली नाही.
कायच करा बाबा त्या गिरणीवालीला.
बरं चला,
खाली खाली जायला लय लांब आहे हो, एक दीड किलोमीटर आहे ना. त्याच्याने अर्चना ती इथूनच आणते मग.
बरं चला आता पटकन घेऊ बनवून.
एक दीड किलोमीटर जावं लागते चलत ते पिठासाठी. नाही तर गिरणीतून पीठ आणायला आपल्याला पीठ आणायची गरज नाही, तुम्ही हर व्हिडिओमध्ये बघत असता.
लय लांब आहे ते तिकडं. एक तर माझी तब्येत खराब आहे म्हणून मी नाही आली.
हम्म बरं चला, ती आली अर्चना.
मी तुला ओ काकी,
चला पटापट बनवून घेते आता मी पण.
पोरं खेळते तिकडे कॅरम.
काकी
तर बघू अर्चना बनवते आता चिकन. कसं बनवते चिकन तुम्ही नक्कीच बघा. आणि आता संध्याकाळचे वाजलेले आहेत आठ, कारण की आजचं आपलं संध्याकाळचं जेवण आहे. इकडं प्रज्ञा,
हे बघा ना लेकरं खायसाठी कसे यायलेत पाणीपुरी.
इकडं दादू, हे खायसाठी पाणीपुरी कोणा कोणाला आवडती?
मला आवड.
हा पाणीपुरीच खायला पाहिजे यायला.
याला पाच दे, तू पाच.
द्या पाच पाच आणले दोघायला, दोनच प्लेट आणल्या. अरे बाबा ही कुठे गेली इथं?
चिकनला मी धुवून घेतलंय स्वच्छ पाण्यामध्ये. आता मी याला गॅसवर ठेवते आणि गॅसवर मी जास्त वेळ ठेवणार नाही, फक्त दोन तीन मिनिटंच ठेवणार आहे.
ये उलट कसं रे? मी फर्स्ट ना
ठेवलं गॅसवर. आता आपण त्याच्यामध्ये हळद, मीठ हे टाकून घेऊया.
दोन दोन
मीठ टाकलं बघा. आता आपण टाकू त्याच्यामध्ये हळद.
ऐंशी लागली नाही नाही
टाकली हळद पण.
हे बोजवार अख्खा मसाला अध्यात, ही हिरवीगार कोथिंबीर है ना,
हा,
हे खोबरं, ते घेते अर्चना आता कांदे कापून है ना.
आता मी चिकन टाकलेलं आहे गॅसवर. आता मी अगोदर कांदे घेते कापून आणि कांदे मी असे उभे चिरणार आहे, कारण मला ते मसाला भाजायचा आहे. मी अगोदर कांदा टाकणार आहे तव्यामध्ये भाजायला आणि त्याच्यानंतर हे सगळं बाकीचा मसाला भाजून घेणार आहे.
असं असं
आता मी अगोदर कांदा टाकून घेते तव्यावर.
किती तुझ्या
अगोदर मी कांदा भाजून घेणार आहे आणि मग त्याच्यामध्ये तेल पण टाकणार आहे. सगळा मसाला भाजताना मी तुम्हाला नक्की दाखवते. इकडे चिकन पण झालेलं आहे, वाफेवरूनच घेतलंय मी.
इकडं पोरं बघा कसा कॅरम खेळतात. भाऊ पाऊस चालू आहे बाहेर, त्यामुळं आतल्या आत आपल्या घरात. होय दादू, हाय कर, हाय कर इकडं दिदे.
मैं तीन कवड्यात. हाय हाय.
आपल्या दीदीला बोलता येत आहे बाई, तिला बोलताच येत नाही, ती कधी बोलतच नाही.
हा हा
मुकी आहे ती, मुकी. आता आपण हा बघा अख्खा मसाला टाकू तेलामध्ये आणि ह्याला पण तेलामध्येच फ्राय करून घेऊया.
मग ये
आता तसंच मी खोबरं पण टाकणार आहे आणि इथे चण्याची डाळ काढून घेतली बघा थोडी, ती पण टाकणार आहे. डाळ, कांदा आणि जो मी आता मसाला टाकलेला आहे हे सगळं मिक्स करून अजून एकदा भाजून घेणार आहे. ह्याला अख्खा मसाला बोलतात, गावाला बोजवार बोलतात, अख्खा मसाला पण बोलतात. अख्खा मसाल्यातली चिकनची भाजी कोणाकोणाला आवडते हे पण मला सांगा कमेंट मध्ये.
जीव डावलू शकते राजा.
गॅस चालू आहे का नाही?
आता मार मार मार.
तर आता आपला मसाला भाजलेला आहे छान असा. आता मी हे प्लेटीमध्ये काढून घेते. हे बघा प्लेटीमध्ये सगळा मसाला काढून घेतलाय मी. आता याच्यामध्ये टाकणार आहे खोबरं. इथं मी सुकं खोबरं घेतलंय, वल्ल पण खोबरं घेऊ शकतो आपण. सुकं खोबरं टाकले तव्यावर मी. आता ह्याला थोडंसं तेल टाकते आणि हे पण भाजून घेते. खोबरं पण भाजलेलं आहे, आता मी खोबरं पण प्लेटीत काढून घेते. आता आपण टाकणार आहोत डाळ. हे बघा इथं मी चण्याची डाळ घेतलेली आहे थोडीशी. चणे पण घेऊ शकताय आणि सफेद डाळ पण घेऊ शकतो आपण.
क्या हुआ?
डाळ मी तव्यावर टाकलेली आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून घेते आणि चण्याची डाळ जास्त टाकायची नाही तुम्हाला, थोडीच टाकायची, कारण चण्याच्या डाळीने अं घट्टपणा जास्त येतोय, मग भाजी छान नाही लागत.
आणि आमच्या आमच्या दहा रुपये
अय मग टाकूच नको चण्याची डाळ बाबा.
नाही हो, थोडीशी लागती टाकायला, उगाच न कळत.
हा नकळत
हम्म थोडीशी टाकायची, जास्त नाही टाकायची.
नकळशी नकळशी
हा नकरशी नकरशी उलीशी.
नकळशी. बर.
बघा इथे मी थोडीशी डाळ घेतलेली आहे, कारण हे डाळीचा ना एकदम पिठावणी होते, त्याच्यामुळे आवडत नाही आम्हाला जास्त. तर बघू शकता इथे मी सगळा मसाला घेतलेला आहे. हे बघा इथं अख्खा मसाला, खोबरं, कोथिंबीर आणि लसूण आणि चण्याची डाळ. आता हे सगळं मी मिक्सर मधून ग्राइंड करून घेणार आहे आणि लगेच ताबडतोब भाजी बनवणार आहे, कारण आता लय उशीर झालाय आम्हाला, पटापटा बनवून घ्यायचंय आणि भुका पण लय लागल्यात.
आणि व्हिडिओ क्लिअर दिसतोय का नक्कीच कमेंट करून सांगा, कारण की आता आपले साडेआठ वाजले म्हणजे नऊ वाजलेले आहेत. नऊ वाजता आपण व्हिडिओ काढत आहोत, तर व्हिडिओ क्लिअर दिसतोय का कमेंट करून नक्कीच सांगा.
आपला मसाला हा झालेला आहे बघा. आता मी याच्यामध्ये मीठ पण टाकते थोडंसं, कारण मग भाजी बनवताना टाकायची गरज नाही.
मारला रे त्याला. ते हरायला तू.
मारायलास का?
वाटा ना पटापटा मसाला.
अरे थांब ना, आता देतो ना वाटून. तो डोकं डुका लागला म्हणून तुला मदत करायला लागलोय आता.
हा द्या लवकर.
तर थांब ना जरा.
दोन तीन दिवस झालं युट्यूब फॅमिली माझी तब्येत खराब आहे, डोकं दुखायचं वापस चालू झालेलं आहे. त्या डोक्यामुळेच माझे व्हिडिओ बंद पडले होते, आता वापस डोकं दुखायला लागले. तर प्रज्ञाच्या पप्पाला बोलले मी, मला एवढा मसाला द्या काढून मिक्सरमधून.
चला मी आता घेतो पटकन मसाला काढून.
हा काढा लवकर. टीना
हे लावलं आपण भांड, झाला क्लीन पटकन आता काढतो मसाला. थोडस पाणी
मीडियम करा, जास्त नका बारीक करू.
मीडियम, बरं मीडियम.
हम्म बघा ना पोरांचा कसा गर्दा चालू आहे.
चला मी इथं.
आ
हे झाला इकडे मसाला वाटून.
चला आद्या, मी तुला सांगू ना.
झाला का?
हा झाला बघ झाला,
अय, तसं सांगायचं नसतं, इथं बस आद्या.
बर दाखवा कसा वाटलाय.
बघ ठीक आहे का?
आद्या, मग तुला वाचता नाही येत. वाचायला काय नाही, मी तुला सांगायला वाचायला.
ओके ओके ओके, एकदम मस्त वाटलेला आहे.
हे घे.
तर आपला मसाला वाटून झालेला आहे. तर आता पटकन मी भाजी बनवणार आहे.
हम्म.
ही वस्तू नाही रे दाद्या. आपण तिघंच आहे.
आपला तेल तापलेला आहे.
हा हे सांग रे.
मी आता हे बघा हा मसाला अगोदर टाकणार आहे आणि त्याच्यानंतर हे मिक्सर मध्ये टाकणार आहे. अगोदर गॅस कमी करते, नाही तर मसाला जळणार.
मी सांगतो.
मी टाकते अगोदर हा मसाला. आता आपण सगळा मसाला टाकलेला आहे याच्यामध्ये, मिक्सर मधला पण आहे आणि साधा पण. तर आता ह्याला छानपैकी असं फ्राय होईपर्यंत आपण याच्यावर एक प्लेट झाकून ठेवूया.
शोधी.
आता आपण झाकली प्लेट, बघू आता नंतर मसाला फ्राय झाल्यावर.
चांदी.
अरे ते बनिता बनिता तो खाऊ नको ना.
व्हिडिओ काढायलात का?
हा मग वाटलं पाहिजे ना बाबा, करता करता तू जेवा लागली का नाही, ते खायला लागली का नाही पीस.
अहो काय नाही नाही, हे काय माहितीये का, ते कलेजा कलेजा हम्म मग ते भाजीमध्ये छान नाही लागत म्हणून मी साईडला काढून ठेवला.
हा कलेजा खातीस तू? हा अरे पण खूप दिवसांनी मटण आणलं बाबा अर्चना, नाही तर नुसतं
पण म्हणलं आता ते कोण मांजर बिंजर तोंड घालून तर खाऊन घ्यावा,
खूप दिवसांनी मटण आणलं पण तो आज कस काय रे?
खाऊ वाटलं म्हणून आणलंय.
हा तेच म्हणलं, रोज भाजीपाला भाजीपाला होता तुझा.
म्हणलं एखाद्या दिवशी मटण खावावा.
हा
छान असा फ्राय झालाय का बघा, तुम्ही बघू शकताय मसाला खूप छान असा फ्राय झालेला आहे आणि एकदम काळा काळा झालेला आहे. हे अख्खा मसाल्याची भाजी अशीच होते. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत चिकन. इथे चिकन आहे, आता हे चिकन मी त्या मसाल्यामध्ये टाकणार आहे. आता चिकन टाकून घेतलेलं आहे आपण. आता याला आपण छानपैकी असं हलवून घेऊ आणि अजून एकदा आपण प्लेट झाकून ठेवून देऊ, म्हणजे ते चांगलं मिक्स होईल. तर बघू आता आपण भाजी झाल्यावर. आपली भाजी झालेली आहे, हे बघा.
गोंडा गोंडा.
तर आता मी याला जरा टेस्ट करून बघते भाजी कशी झालेली आहे आणि तुम्हाला पण सांगते नक्की.
चांदी.
दही. ये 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 दही.
भाजी ना खरोखर खूपच छान झाली, एकदम मस्त झालेली आहे चिकनची भाजी.
आजाला आहे तरी.
आता मी बनवणार आहे मस्त गरम गरम बाजरीच्या भाकरी. तर बहिणीनं भावांनो, माझी भाजी चिकनची भाजी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा.
तुला अंडा आहे. तुला अंडा आहे.
आणि ज्यांना कोणाला चिकनची भाजी आणि भाकरी आवडत असतील तर पटापट जेवायला या आमच्या घरी.
या जेवायला बहिणींनो भावाला मस्त झालेली मटणाची भाजी आपली. इकडे अर्चना पण जेवती. हो,
हे बघा चिकनची भाजी आपली
मटण दिसतंय का मटण?
एकदम छान झालेली आहे. तर आम्ही खातोय आता बाजरीच्या भाकरी सोबत.
हे बघा मटण. हम्म, एक नंबर बाबा बाबा.
खरंच छान झाली का उगाच बोलायला.
अरे एक नंबर झाली मटणाची भाजी. मी कधी खातो का बघितलं असेल तुम्ही व्हिडिओ मध्ये. मला आवडत नाही आणि मी चिकन कधी खात नाही मटण. आज आणलं अर्चनाने आणि एवढं भारी झाले मटण.
तर बहिणीनं भावांना, तुमचे सगळ्यांचे जेवण झाले का? आमचे जेवण चालू आहेत. आता आम्ही जेवतोय बाजरीची भाकर आणि चिकनची भाजी.
या जेवायला.
तर तुम्ही.